अत्यंत आनंदी मनाने मोरे सर या सत्काराचा स्वीकार करीत आहेत. यानंतर माध्यमिक सरस्वती विद्येची देवता यांची प्रतिमा देऊनही आपण सत्कार करीत आहोत.
बघा इथं समोर मॅडम, इथं.
सोबतच फोटोशूटही चालू आहे. नवमहाराष्ट्र विद्यालयामार्फत या नवमहाराष्ट्र विद्यालयांमार्फत श्री मोरे सर यांचा सत्कार होत आहे. प्राचार्य श्री काळे सर, पर्यवेक्षक श्री वाघ सर हे हा सत्कार करणार आहेत. शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प व मॅडमसाठी साडी, चोळी व गुलाब पुष्प असं या सत्काराचं स्वरूप आहे.
बघा इथं समोर.
सरांचे स्नेहीही त्यांच्यासोबत उपस्थित आहेत, जावई उपस्थित आहेत. यानंतर सरस्वती शिक्षण मंडळाच्या प्राथमिक विभागामार्फत सत्कार होत आहे. मी श्री बारवकर सर आणि गायकवाड मॅडम यांना विनंती करते की त्यांनी हा सत्कार करावा.
बघा इथं मॅडम, इथं बघा समोर.
यानंतर माळेगाव शिक्षक सहकारी सोसायटीच्या वतीनं यानंतर मी विनंती करते अडसूळ मॅडम, शिंदे सर आणि मोरे सर यांनी तिघांनी एकत्रितपणे स्टेज समोर यावे. मी मान्यवरांना, संस्थेतील सदस्यांना आसनस्थ होण्या होण्याची विनंती करते. माळेगाव शिक्षक सहकारी सोसायटीच्या वतीनं इथं या तीनही सत्कार मूर्तींचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार होत आहे.
विद्यालयाचे प्राचार्य श्री काळे सर, बारवकर मॅडम व विद्यालयाचे शिक्षक श्री घोडे सर यांच्यामार्फत हा सत् सत्कार होत आहे. माळेगाव शिक्षक सहकारी सोसायटीचे सं संचालक यांच्यामार्फत हा सत्कार होत आहे.
थांबल्यावर थांबल्यावर
थांबलं.
आज जावा. बघा इथे सर्वांनी समोर. तर इथं
यानंतर पर्यावरण प्रेमी व माजी सैनिकांसाठी कार्य करणारे जय हिंद फाउंडेशन यांच्यामार्फत हा स- पुढील सत्कार होत आहे. तीनही मा- सत्कार मूर्तींना विनंती आहे की आपण समोरच उभे राहावे.
सर बघा इथं समोर
जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं वृक्ष देऊन इथं सत्कार होत आहे. यानंतर श्री विठ्ठल माध्यमिक विद्यालय भिकोबा नगर यांच्यामार्फत हा सत्कार होणार आहे. या सत्कारासाठी प्राचार्य श्री नंदकुमार पवार सर व जगताप सर यांनी हा सत्कार करावा ही मी त्यांना विनंती करते.
बघा इथं.
पुढचं सांगते ना भिकोबा.
ऊन येतंय जातंय, ऊन येतंय जातंय, पॅच येतोय लगेच तोंडात.
यानंतर कांबळेश्वर हायस्कूल यामार्फत येथील माजी मुख्याध्यापक जाधव सर यांच्यामार्फत पुढील सत्कार होत आहे.
जायचं मला, येऊ का मी?
चालतंय.
तर मला फोनवर जायचं.
शाल व श्रीफळ देऊन.
तुझं काय नियोजन? तू तिकडे.